मोरया. तुला हा काय दगड दगड आपटतोय?
धार काढतो धार.
हा
ganpati bappa morya.
मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी संदेश, तर तुमचं स्वागत आहे मी kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस, त्याचबरोबर आज आहे गौरी गणपती बाप्पांचं विसर्जन. तर कोकणामध्ये ना पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाचं हे विसर्जन कसं केलं जातं ना ते तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवता येणार आहे. तर जाऊया मंडळी तिकडे, आपली आता गणपती बाप्पाची आरती होईल, तिकडे जाऊया आपण आता. जय देव जय देव राजा सगळा देव हाती तुझे, लवलावती विक्राला ब्रह्मांडी माला,
विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाला.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
ते तुया चरणी मळवाहे झुळझुळा.
जय देव जय देव.
भोळा नयने विशाळा.
अर्धांगी पार्वती सुरनांच्या माळा, कंठनेला ऐसा शंकर शोभे वर्णाला गला, जय देव जय देव राव स्वामी शंकरा,
आरती ओवाळू
आरती ओवाळू तुझ गुरवरा, जय देव जय देव.
ganpati bappa morya. मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या. बाहेर घे इथं.
त्याला त्याला डोक्यावर द्यायची आहे.
अरे इथे कुठे घेतो, बाहेर घे ना.
तो आ गया. ganpati bappa morya. पुढच्या वर्षी
गाडी घेऊन जायचा.
हात धुवायला
कुठे आहे?
दमदम घेऊन जायची
हा, दमदम घेऊन जा. हे थांब, ए- ए- एकत्र होते, एकत्र होते. ए, ए, सरक.
चप्पल नको घालू ना मी. हे बघ, चप्पल हातात घेऊन ये. घेऊन ये.
सावकाश.
दिवसाची पाहुणी.
गौराई निघाली सासुराला ग,
तुम्हाला बॅनर बाबा बॅनर हा चिंबूल गेलती ना बरोबर.
डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
असं आहे सचिन, सचिन असं आहे.
दिवसाची पाहुणे गौराई निघाली सासुराला ग, डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
मोरया. हा उंदीर मामा की. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जरा ते मुकुट मुकुट थोडा व्यवस्थित झोपू नको. ए ganpati bappa morya. इकडे बघ, इकडे पुजारी इकडे बसले. पुजारी कसं वाटतंय आज गणपती बाप्पाचं विसर्जन आपले आहे? हा बरोबर आहे ना? आज दुःख वाटत थोडं कुठं तरी सात दिवस कसे निघून दिले गणपती बाप्पाचे. हा समजले नाही त्या आरती भजन बिजन ह्याच्यामध्ये कसे दिवस निघून गेले. स्वप्नात आहे एक मिनिट. तू राहा रे, तू राहा रे. निवृत्ती ganpati bappa morya. मधुदा मधुदा काय आहे?
हे प्रसाद आहे,
प्रसाद आहे ना? आता आरती झाल्याच्यानंतर हा प्रसाद आपला द्यायला लागतो गणपती बाप्पाचा असा.
प्रसाद असणार आहे. गणपती बाप्पा सर्वांना देणार आम्ही.
अच्छा, ओके ओके. तर फळं बिळं सर्व कसा हा एकत्र प्रसाद बनवून केला जातो. प्रत्येक म्हणजे गणपती बाप्पाचे ते चार चार दोन दोन फळं असतात, त्याच्यानंतर ही एकत्र येऊन असा हा प्रसाद असा बनवला जातो. इकडे पांडुरंग आपल्या इकडे ते काका इकडे हा पेढे मोदक बिदक सर्व आहे.
पेढे पेढे सगळं सगळं मिक्स.
लास्टला असा गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर हा प्रसाद असा मिळत असतो इकडे. हो.
ओम अक्षदाय नमः नमः नमः.
हात जोडायचे असतं.
सर्वांगी सुंदरा वटी सिंदुराची माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती श्री जय देव जय देव. रत्नाचा शिखरा तुझ गौरी कुमरा कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा गोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ
हे सकाळ काय आहे, कशासाठी काय फुगे आपण फुगवतोय? हा हे फुगे, हा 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 अच्छा गवर या फुग्यावरती विसर्जन करायचे.
आता गौर आपली विसर्जन करायची ना.
ओके सचिन दाखव, फुगे भरपूर फुगवले. विघ्न्या किती फुगवले फुगे? किती फुगे फुगवले? काहीच नाही. अरे फोडू नको ना.
का फुटा विचार ना आम्हाला.
आणि फुटतात का फुगा असं? हवा जास्त भरली काय?
हवा जास्त आली.
राखे काय हे टाल भेटला नाही का तुला? हा काय दगड दगड आपटतोय?
धार काढतो धार.
हा मोरया मोरया मोरया. नदीवरती आम्ही आलेलो आहोत, आरती पण झालेली आहे आणि हे आमची जगबुडी नदी, इथे आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं हे विसर्जन झालेलं आहे सर्व. आणि मस्त पाणी बघा इथे आज, आणि पाऊस पण खूप पडतो ना, तर पा-, नदीला पाणी खूप आहे. असं फोटोशूट चा-, शूट चाललं इकडे. अरे पाणी किती थंड आहे, एक नंबर पाणी थंड आहे. कॅमेरा पण आले, फोटोशूट चालले तिकडे. आणि पाऊस आता जोरात येतो इकडे. आणि
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
पुढे पुढे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती मोरया. कोण
गणपती बाप्पा मोरया.
ganpati bappa morya पुढच्या वर्षी. चला, गणपती बाप्पाचे विसर्जन होते. सात दिवसाच्या गणपती बाप्पाचे ते विसर्जन होते छान पद्धतीने असं. आणि कोकणामध्ये आपल्या हा असा विसर्जन आपल्याला पाहायला भेटतोय, नदीमधलं असं आपले विसर्जन. आणि पाण्याचा फोर्स पण एवढा आहे ना, म्हणजे व्यवस्थित असे गणपती लावायला लागत असतात असे. बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पा मोरया मोरया. गावाला चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया. जय गणपतीचा जय जयकार. चला, इथे गौरीचं पण विसर्जन होतंय. गौरीचं बघा कसं विसर्जन केलं जातं इकडे. आता इथे गौर अशी सोडली जाते इकडे. चला, इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन. एक मिनिट.
अरे मंगल मूर्ती. गौरीचं ते विसर्जन करताना आपला अक्षय दिसतो इकडे. फुगे बिगे मस्तपैकी लावले तसे. पलीकडे जातोय गौरीचं विसर्जन. जाना वातलीन पुढे जाना, पुढे पुढे जाऊ नको जास्त. ए गेला अक्षय पुढे. शाबास शाबास.
D J Tejas. बाप्पा चालले आपल्या गावाला.
चला हांडी हांडी <laughs> हांडी लावतायत तिथे, हांडी लावतायत. तिथे पण गणपती. शाबास शाबास. हा ठीक आहे ठीक आहे. ए अक्षय, हा शुभम शुभम शुभम, ए शुभम जाईल व्यवस्थित, शुभम जाईल. शुभम शुभम तुझा, शुभम तुझा वरती. अरे मने ढगमळल. ए उभा राहा उभा राहा, ए उभा राहा.
आपण आंघोळ कडे झाले, विसर्जन झालेलं आहे. काय हा काय डायरेक्ट <laughs> वे ऋषा हा डायरेक्ट एक पाकिट.
अरे त्यांच्याकडे सेपरेट मागितले, त्यांनी चार पाच दिले, परत गेलो ना मोठा काका पुढे घे.
चला प्रसाद बघूया आपण इकडे. विसर्जन झालेलं आहे. काका द्यावं जरा प्रसाद.
द्या द्या भरपूर.
नाही थोडासा द्यावं.
अहो त्याचा खाऊ द्या.
ओके बस बस बस.
विचार ना कशी प्रसाद वाटतो.
नाही मग
चांगला काम केलं म्हणून सांगतोय तो, म्हणजे मी टीव्हीत दिसणार.
एवढी नका देऊ. चला प्रसाद बघा इकडे. हो दादा काय ना संपला ते गाडीमध्ये दोन जाणं तरी दे. प्रसाद संपली सर्व. चला
शूटिंग काढली का आधी?
हे आई इथं सफरचंद कुठे राहिला बघ इथे बघ. तर सात दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन छान पद्धतीने झालेलं आहे आणि फायनली आपण हा विसर्जनचा व्हिडिओ ना इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला म्हणजे नो बाय, धन्यवाद.